एवढं सक्सेस तू पाहते, पाहिले, पण कुठेतरी असं वाटतं की आपण या सगळ्या गर्दीमध्ये, चाहत्यांमध्ये कुठेतरी कधीतरी वाटतं आपण एकटे आहोत?
दिलीप, हे तर कलाकार कुठेही एकटाच असतो. म्हणजे कधीतरी आपण कुठे गेलो ना, म्हणजे अशा ठिकाणी, म्हणजे तिथे ऑकवर्ड होतो कधीतरी कुठल्या कार्यक्रमात, पण तरी आपण एकटे असतो. पण ते आपल्याला बेरिंग घ्यावं लागतं. पब्लिक येतं आपल्यामध्ये, मग म्हणजे एवढं मागे लागतं की आपण चेहरा दिसत असतो आपला.
हां.
म्हणजे फोटो काढायला आता तर मोबाईलमुळे ओव्हर झालंय सेल्फी वगैरे सगळं, म्हणजे कंटाळा येतो त्या त्या गोष्टीचा, पण तरी आपल्याला नाही म्हणता येत नाही, कारण तो आपल्यावर प्रेम करणारा प्रेक्षक आहे.
सेल्फी. हां, हां. हां.
कधी कधी एवढ्या गर्दीत आपण एखाद्या कार्यक्रमाला जातो आणि तिथे सगळी गर्दी असली तरी आपण एकटे असतो. म्हणजे आपण ते बेरिंग सोडून वाटेल तसं पटकन नाही जाऊ शकत.
हां.
सगळ्याचं भान ठेवावं लागतं. नाही, आपल्याला चार लोक ओळखतात, आपण वागताना विचार करावा लागतो. त्यात माझी जी इमेज आहे किंवा माझ्याकडे जे माझे प्रेक्षक पाहतात, तर मी पण तो विचार करते वावरताना की माझी मी दोन मुलींची आई आहे, मी एका घराची सून आहे, एकाची पत्नी आहे. तर वागताना मला प्रत्येक वेळी भान, हे आमच्या ह्याच्यात पण होतात ना, आता पार्ट्या होतात, सगळं होतात. मी कदाचित त्या गोष्टीला स्पर्श केला नाही कधी किंवा मी पाहिलं नाही. घेणाऱ्यांबद्दलही मला काही आक्षेप नाही, मी त्यांच्यातही गप्पा मारत रमते. पण त्याला एक मला असं वाटतं एक लक्ष्मण रेषा असावी. म्हणजे व्यसनाच्या ओव्हर आहारी जाऊ नका, ज्याने तुमच्या कलेवर शेवटी ते मात करेल, या गोष्टीचं भान ठेवा.
हां.
त्याचा परिणाम दुसऱ्या दिवशी तुम्ही कॅमेरासमोर दिसता, तुमच्यात तो फ्रेशनेस दिसत नाही, मग तुम्ही कधी वेळेवर येत नाही, मग हळूहळू हळूहळू ते पसरलं जातं. तर कुठलीही व्यसनं करताना एक लिमिट असावं की चला तुम्ही घेताना थोडंसं घ्या, तुम्हाला लागतं म्हणून, कंपनी म्हणून, पण त्याच्या आहारी जाऊ नका, एवढं मात्र वाटतं मला.
हां. तर हे सगळं तू तटस्थपणे पाहायला कधीपासून शिकली?
खूपच लवकर मॅच्युरिटी आली. कदाचित मी ज्या घरातून वाढले, माझी आई शिक्षिका, वडील एक टाटा मिलमध्ये इलेक्ट्रिकल सुपरवायझर होते. एका खरंच मध्यमवर्गीय कुटुंबातून. त्यात वडील खूप लवकर गेले माझे पंधराव्या वर्षी आणि आईने आम्हाला वाढवलं चारी भावंडांना. त्यामुळे एक जबाबदारीची जाणीव होती. आईने आपल्याला काम करायला दिलं या इंडस्ट्रीत, कारण खूप आईला बरेच जण म्हणत होते, कशाला या इंडस्ट्रीत टाकलं, मुलगी बिघडणार तुझी, एक तर या वयातली आहे सोळा सतरा वर्षाची, ती बिघडणार, मग का का करायला दिलं. पण आईचा धाक होता माझ्यावर की तू कुठेही चुकलं तुझं पाऊल तर मी तुला काम करायला देणार नाही. त्यामुळे पहिल्यापासून वागताना एक मॅच्युरिटी होतीच आणि आईचं लक्ष असायचं. आधी आई असायची माझ्याबरोबर, दोन तीन सिनेमे बरोबर आली होती, कारण सुट्ट्या घेणं तिला शक्य नव्हतं, ती शिक्षिका होती. पण माझी बहीण नंतर माझ्याबरोबर यायला लागली, जी तीस वर्ष माझ्याबरोबर होती. आता माझ्याबरोबर दुसरी हेअरड्रेसर असते जी, तीही आठ नऊ वर्ष झाली माझ्याबरोबर आहे. तर असे सगळेजण बरोबर माझा परिवार असतो. माझे मेकअप दादा महादेव दळवी, तेही माझ्याबरोबर तीस बत्तीस वर्ष होते. आता माझा ड्रायव्हरही माझा बारा तेरा वर्ष ड्रायव्हर येतो, आता दुसरे मेकअपमन आहेत.
हो.
तर असंही हा आमचा परिवार असतो. म्हणजे घर सोडलं की हे सगळा माझा स्टाफ आहे.
हा एक दुसरा.
हे आम्ही जसं जेवायला पण आम्ही व्हॅनिटीत चौघं एकत्र बसतो. म्हणजे त्यात माझा ड्रायव्हर असतो, मेकअपमन असतो, हेअर, असं नाही आम्ही वेगवेगळे बसत, आम्ही चौघंही एकत्र जेवायला बसतो. असं ते फॅमिली होतो आम्ही.